तर नक्की येऊ स्नेहल. दोघी ॲड्रेस सेम टाक ताई. दोन्ही ॲड्रेस सेम टाक. हा हा दोन्ही ॲड्रेस सेम टाक. परत मी क्रोमोमध्ये सेटिंग करते आणि ॲड्रेस सेम टाकते रुपाताई. झालं का जेवण? हो नाही अर्जुन दादा, स्वयंपाक बाकी आहे अजून, करेल आता. ये तू. हो हो स्नेहल, जमलं तर नक्की येते. जमलं तर का? आता पहिले तर बोलली डुगू सोनूच्या बर्थडेला येईल नक्की. अगं हो येईल ना, नक्की येईल. जमलं तर येईल असं म्हणते मी, कारण चार जून एकोणतीस तारखेचा माऊचा बर्थडे आहे मे महिन्यामध्ये. तू डुगू सोनू सगळे येऊन जा. सोनू डुगू सोनूचे पप्पा, तू पूर्ण फॅमिली ये अगोदर एकोणतीस तारखेला. पाऊस पडतो खूप. हा ना, पाऊस पण चालू आहे ग आता इकडे बी, आमच्याकडे पण खूप पाऊस चालू आहे. आता पण वातावरण तेच आहे पावसाचं. रात्री तर भरपूर पाऊस झाला. ओळखलं का मला? नाही नाही, कोण आहे अर्जुन तू? नाही ओळखलं मी. कोण अर्जुन? काही ओळख नाही बाबा, नवीनच दिसतो माझ्या चॅनलवरती. <laughs> तो डब्बा कुठे ठेवला मावतो ना, त्याच्यात भरणं सर्व सामान. अर्जुन दादा हसतोय. तुम्ही पण या सगळे, जिजू माऊ तू तुम्ही फॅमिली या, स फेवरेट, मस्त एन्जॉय करू या नक्की. हो हो नक्की. नाही आली तरी तुला भेटायला नक्की येईल. आ आईस्क्रीम तू न कुठं टाकला तो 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 दरवाजाच्या मागे. ए माऊ, हा दरवाजाच्या मागे. मला वाटलं विसरली. हम्म. तू विसरला बाबा गरीब माणसांना. रोज नॉनव्हेज बाहेर फिरू लोकांना वेगळ वगैरे लोणावळा वगैरे. हो हो नक्की नक्की स्नेहल, नक्की येईल. बाय बाय ताई, बाय रुपाताई. काळजी घ्या रुपाताई, भेटू लवकरच. <laughs> लाईव्हचं तर काही नक्की नाही राहत आपलं. आम्ही तर डुगू सोनूचं शूट लोणावळा करतोय बाई, काय सांगायचं. लय थकवा येत असेल का ग शूट करता करता? कारण लहान मुलांचं शूट म्हटल्यानंतर त्यांचं मुळावर चालते. जे जेव्हा त्यांचं मूळ असलं तेव्हाच करू शकतो असं. स्नेहल हसते. काळजी घ्या माऊची तुमची पण. हो हो रुपाताई, तुम्ही पण घ्या काळजी. हा माऊला बाय करा. बाय कर माऊ, मावशीला बाय कर. बाय. फ्लँकीस दे मावशीला, फ्लँकीस दे ना. अंगावर बरसात पाय पाऊस पाडते माऊ एबीसीडीचा. हा पाड. हा आ.
चल बाय, टेक केअर. चल बाय स्नेहल, काळजी घे तू पण आणि डुगू सोनूची पण घे. अगं बाई, फोटो लवर आहेत दोघंही. हा, तुम्हाला माहितच आहे की. हा हा, त्यांना दोघांना पण आवडते बाई फोटो काढायला मस्त. बाय बाय माऊ, बाय बाय. बाय म्हणा मावची, बाय बाय मावची. पाऊस करते माऊ, पाऊस पडते. पाड ना, पाड ना, दिसते दिसते. आई, आई, तुझा डिम्पल का, तुझी कंबर, तुझा डिम्पल, बिगी बिगीला. डान्स करून दाखव बरं मावशीला. सोनू जास्त हसू आहे, हसू आहे. हा हुशार. मग थांब. हौशी आहे सोनू, जास्त हौशी आहे. हा, आणि फोटो पण मस्त काढते ग सोनू. तिचे फोटो पण छान आहेत. आता खूप दिवस झाले तिला बघितलं नाही. किती आगाऊ झाली ग माव. बापरे, सर्व बोलते स्नेहल, पूर्ण मस्ती पण ले करते. आता थोडं तिला ते अठरा मंथचं इंजेक्शन दिलेलं आहे, तर थोडं हे कोमायली आणि सुकली पण जास्त. नाहीतर बापरे, इतकी मस्ती करते, इतकी खेळते, सर्व बोलते. ती कडू देते फोटो, ते काढू देते फोटो. हा, आईस्क्रीम पाहिजे माऊला, आईस्क्रीम आहे ना मग? काय पाहिजे? इकडे मावशीला सांग काय पाहिजे. हा बोल आजा, काय पाहिजे? काय पाहिजे सांग. आईस्क्रीम काय पाहिजे सांग, लवकर सांग, बोल लवकर. ते गाणं नाही का आता, तुझी कंबर किती नंबर, त्याच्यावर ते इतका भारी डान्स करते माऊ, आहे ना मग? काळजी घे माऊची. हो, तू पण घे डुगू सोनूची, आणि तू पण काळजी घे. तुला तर म्हणलं ना.